आज आम्ही राजकारणाच्या एका महत्त्वाच्या विषयावर विश्लेषण मांडणार आहोत. ज्याला राजकारण कळतं त्याला हा विषय नक्कीच समजेल. अर्थात हा विषय सगळ्यांनाच कळेल, फक्त जो जो त्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे हा विषय बरोबर की चूक हे ठरवेल. तर आजचा विषय आहे खासदार निलेश लंके यांचा. गेल्या लोकसभेला खासदार निलेश लंके हे खासदार झाले की त्यांना खासदार केलं असा प्रश्न आता पडू लागलाय. म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणातून निलेश लंके यांना बाजूला करण्यासाठीच त्यांना खासदार केलं गेलं होतं का असं म्हणण्याची वेळ आली आहे. कशी, तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या वर्षभरात नगरचं राजकारण 360 अंशात फिरल्याचं सगळ्यांनी पाहिलं. आता 360 अंशाला कसं फिरलं हा मुद्दा आपण पहिल्यांदा समजून घेऊयात. गेल्या लोकसभेला राज्यात महायुतीचं सरकार होतं, देशातही नरेंद्र मोदींचीच हवा होती. असं असताना दूध, कांदा, मराठा आंदोलन, ओबीसी आरक्षण, घटनाबदल असं काही मुद्दे चर्चेत आणले गेले आणि विरोधकांचे नॅरेटिव्ह परफेक्ट सेट झाले. महायुती बॅकफुटला गेली. अर्थात मतदानापर्यंत महायुतीच्या विरोधातील ही हवा विरोधकांनी संयमाने कॅच केली. निकालानंतर खरी खदखद पुढे आली. नगर जिल्हाही त्याला अपवाद नव्हता. नगर जिल्ह्यातील महायुतीचे दोन्ही विद्यमान खासदार पराभूत झाले. सर्वात धक्कादायक निकाल लागला तो सुजय विखे यांचा. अशक्य वाटणाऱ्या विखे घराण्याचा या निवडणुकीत पराभव झाला. यापूर्वी फक्त एका तालुक्याचे आमदार असलेले निलेश लंके हे 6 मतदारसंघाचं कार्यक्षेत्र असणाऱ्या लोकसभेचे प्रतिनिधी झाले. खासदार निलेश लंके यांची क्रेज वाढली. लंके थेट 7व्या आसमान पे गेले. नुसते निलेश लंकेच नाही तर ज्येष्ठ नेते शरद पवारांच्या बुद्धिचातुर्याचीही चर्चा झाली. इंग्रजीतून शपथ, वेगवेगळ्या चॅनलला पॉडकास्ट, मुलाखती, बॅनरबाजी, भाषणे या सगळ्यांमुळे खासदार निलेश लंके राज्यात फेमस झाले. निलेश लंके हे आता जिल्ह्याचेच नाही तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बॉस होतील अशी चर्चा सुरू झाली. परंतु त्यानंतर पुढच्या 6 महिन्यातच जिल्ह्यातील राजकारणाची दिशा बदलली. पराभूत झालेल्याची चर्चा व जिंकून आलेल्याची उतरती कळा असा जिल्ह्यातील राजकारणाचा प्रवास सुरू झाला. पराभूत झालेल्या सुजय विखेंनी आपल्या राजकारणाची संपूर्ण स्ट्रॅटेजी बदलली. बदला, हिशोब, टायगर अशी वाक्ये विखेंच्या भाषणात ऐकू येऊ लागली. विखेंच्या खुनशी स्वभावाची चर्चा सुरू झाली. त्यांचा आक्रमकपणा वाढला. यंत्रणा बदलली गेली. विखे आता पहिल्यापेक्षा जास्त वेळा लोकात दिसू लागले. खासदार असताना नव्हती एवढी विखेंची क्रेज पराभूत झाल्यावर तयार करण्यात आली. त्यानंतर पुढच्या 6 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुका जिल्ह्याचं राजकारण 360 अंशाने बदललं. ज्या 6 विधानसभा मतदारसंघात निलेश लंकेंच्या लोकसभेचं कार्यक्षेत्र आहे तेथील महाविकास आघाडीचे 5 उमेदवार पराभूत झाले. राहुरीत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, शेवगाव पाथर्डीत प्रताप ढाकणे, नगरमध्ये अभिषेक कळमकर, श्रीगोंद्यात नागवडे जगताप या लंकेंना साथ दिलेल्या सगळ्याच मोहऱ्यांचा ओळीने पराभव झाला. एवढंच कशाला, स्वतः निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचाही पारनेर विधानसभा मतदारसंघात पराभव झाला. निलेश लंकेंना खासदार करण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा होता ते ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचाही संगमनेरमध्ये अनपेक्षित पराभव झाला. खासदार निलेश लंके यांच्या आसपास दिसणाऱ्या या सगळ्या नेत्यांचा पराभव झाल्यानंतर मात्र ते एकटे पडले. निलेश लंके यांचं हेच एकटेपण सध्या त्यांना चक्रव्यूहात अडकून गेल्याचं सांगितलं गेलं.
खासदार असूनही निलेश लंके जिल्ह्याच्या सक्रिय राजकारणातून अदखलपात्र ठरत गेले. गेल्या वर्षभरात फक्त आणि फक्त निवेदन देण्यापुरतेच निलेश लंके दिसू लागलेत. गेल्या आठवड्यात निलेश लंके यांनी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसानीबाबत तातडीने भरपाई देण्याचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. त्याआधी त्यांनी गट व गणरचना पूर्वीप्रमाणेच ठेवावी असं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. त्याआधी गेल्या 7-8 महिन्यांचा त्यांचा कार्यकाळ पाहिला तर खासदार निलेश लंके यांनी जवळपास डझनभर निवेदन दिली, परंतु यापैकी कुठलाही प्रश्न तातडीने मार्गी लागला असं आम्ही तरी पाहिलं नाही. एवढंच कशाला, नगर मनमाड रस्ता व्हावा यासाठी निलेश लंके यांनी पहिलं आंदोलन केलं होतं. आता वर्षभरात या रस्त्याबाबत काही विशेष घडलं नाही. आताही महाविकास आघाडीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांचं याच रस्त्याबाबत आंदोलन सुरू आहे, परंतु निलेश लंके हे त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांच्या आंदोलनात दिसले नाही, हेही वास्तव आहे. खासदार निलेश लंके यांची क्रेज आता संपत चालली आहे का, हा प्रश्न नगरकरांना पडतोय. निलेश लंके खासदार झाले की जिल्ह्याच्या राजकारणातून बाहेर काढण्यासाठी त्यांना खासदार केलं गेलं, हा प्रश्न या निमित्ताने पुढे आणलाय. निलेश लंकेंना ठरवून अभिमन्यू केलं गेलं का, असंही आता वाटू लागलंय. खासदार झाल्याचा फायदा होण्यापेक्षा निलेश लंके यांना या पदाचा तोटा जास्त झाल्याचं राजकीय विश्लेषक सांगतायत. कारण ज्या पारनेर तालुक्याने त्यांना डोक्यावर घेतलं होतं त्याच पारनेरमध्ये त्यांना स्वतःच्या पत्नीला निवडून आणता आलं नाही, हेही वास्तव आहे. निलेश लंके हे खासदार झाल्यामुळे त्यांच्या पारनेर तालुक्यातील होल्ड कमी झालाय, हेही नाकारून चालत नाही. पारनेर तालुक्यात आता महायुतीचा आमदार आहे. विशेष म्हणजे फक्त एक जिल्हा परिषद सदस्य असलेले प्राध्यापक दाते सर हे आता आमदार झालेत. दाते सर व निलेश लंके यांच्या लोकप्रियतेची तुलना केली तर निलेश लंके कितीतरी पट पुढे होते, परंतु तरीही पारनेरचं राजकारण फिरलं. दाते, झावरे, औटी, शिंदे, कारले असे सारे लंके विरोधक सध्या एकत्र आहेत. विशेष म्हणजे पारनेर तालुक्यातील लंकेंचा होल्ड कमी करण्यात विखेंनाही यश मिळालंय. पारनेर तालुक्यात सध्या अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट व सुजय विखे गट चर्चेत आलाय. त्याउलट लंकेंनी निवेदन दिलेला कांदा दूध दराचा प्रश्न अनुत्तरित राहिलाय. निवेदन दिलेल्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेचा प्रश्नही अनुत्तरित राहिलाय. नगर मनमाड रस्त्याचा प्रश्नही अनुत्तरित राहिलाय. निलेश लंके यांना ज्या मुस्लिम समाजाने लोकसभेला मदत केली तो समाजही आता निलेश लंकेंवर आरोप करतोय. हे सगळं पाहता निलेश लंके स्वतःच रचलेल्या चक्रव्यूहात अडकले तर नाही ना, हा प्रश्न पडतोय. लंकेंची लोकप्रियता अशीच उतरती राहिली तर पुढच्या 2029 च्या निवडणुकीपर्यंत निलेश लंके जिल्ह्यातही दिसतील का, हा प्रश्न पडायला लागलाय. मित्रांनो, तुम्हाला निलेश लंके यांच्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.